माझ्या आईला शुगर होती. मागच्या 5 ते 6 महिन्यामध्ये 1-1.5 लाख रुपये खर्च झाले होते. मग अभिजित सरांशी बोलणं झालं आणि मग मी हिंमत केली की अँटॉक्स टी देण्याची. मग अँटॉक्स टी दिल्याच्या नंतर फायदा समजून आला सगळा, की डोळ्याच्या ऑपरेशनला पण डॉक्टरांनी परवानगी दिली. मग हे पुढे आणखीन काय काय आहे की मी स्वतः ग्रामसेवक आहे. मग काम करताना मला पण न्यूरोलॉजिस्टकडे वगैरे जावं लागलं बॅक पेनसाठी वगैरे. मग ते नेमकं काय होतं हे कळत नाहीये. तर मग आणखीन काही औषधं आहेत का? मी इथं सरपंच एक आहेत आलेले, तर आपण सगळे बघतो की आपण जिथे कुठे जातो ना तिथं प्रत्येकाच्या घरात काही ना काही दुखणं आहे. Antox T plus Antox D, PN, C लहान मुलांसाठी हे जे काय वर्किंगमध्ये आहे आणि आपल्या कुटुंबामध्ये आहे हे सगळं आपलं शासन सुद्धा काम करतं. आता कालच्या 15 ऑगस्टला शासनानं तंबाखू जन्य पदार्थांपासनं त्याच्यावर नियंत्रण येण्यासाठी त्यांच्या कायद्यानुसार एक शपथ घ्यायला सांगितली आम्हाला. मग आता सुरुवातीला मला काय वाटलं की इथे मी येऊ की नको, एक्सपोज होऊ का नको. आता एका सरांनी सांगितलं की हे रेकॉर्डिंग होईल आणि मग आपण, मला नाही ते एक्सपोज नाही व्हायचं म्हणून मी रेकॉर्डिंग देत नाही. पण मी अगदी फॉर्म भरताना देखील मी विचार करणार होते की मी माझं नाव देऊ का फॅमिली मेंबरचं देऊ, कारण मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे. पण हे गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा सांगत आहे ही समाजाची गरज आहे. सर्व कुटुंब एकत्र, आपण जे आलो ते एक कुटुंब म्हणून आलो. मी जेव्हा आली इथं मी एकटी आली, मी परभणीवरनं आली, 12 तासाचा रस्ता आहे, 700 किलोमीटरवरनं आली. तर माझी अभिजित सरांनी माझ्या वडिलांसारखी काळजी घेतली. मी निघाली का, बुकिंग झाली का ट्रॅव्हलिंगची, ती पोहोचली का, हा रस्ता कसा आहे, कुठे आहे, कुठं जावं कुठं जाऊ नये. आणि एवढे पाठीशी माझे वडील एक्सपायर झाले 15 एप्रिलला कालच्या. माझं माहेर परभणीतच आहे होतं, म्हणजे एकाच गावामध्ये दिलं. तर वडिलांचा सकाळ संध्याकाळ कॉल यायचा की कुठे बेटा, कामात आहे, बस फक्त ते फॉलोअप घ्यायचे, कुठे आहे, आली का, काही प्रॉब्लेम आहे, इतका सपोर्ट होता. आणि वडील गेल्याच्या नंतर मला जो सकाळी संध्याकाळी येणारा जो फोन होता तो अगदी मी नंबर सेव्ह आहे सगळं, पण यायचा नाही, मग इमोशनल व्हायचे. पण मी इकडे येणार आहे असं कळाल्याबरोबर सकाळ म्हणजे जशी मी माझं डिसिजन दिलं की मी इथे येणार आहे, तसं अभिजित पाटील सरांचा माझा फॉलोअप जे आहे ना, तर मला असं वाटलं की माझे वडीलच कॉल करतात. इथे महिलांची संख्या कमी आहे आणि जेंट्सची जास्त आहे. मग आपल्याला म्हणजे हे जे चाही स्तंभामधनं आपल्याला वर यायचं समाजकार्य करताना, तर जर तुमच्या घरातल्या महिलांना जर पाठवायचं असेल तर तुम्ही बिनधास्त तिथं पाठवू शकता. इथलची सोय, सेक्युरिटी, खाण्यापिण्यातलं जे काय काळजी घेतली आहे, अन्नपदार्थ सगळे काही व्यवस्थित आहेत आपल्यासाठी. आणि मला हे सांगायचं की धन्यवाद सादिक सरांना प्रथम, त्यांनी खूप शून्यातनं वरती आणलं हे सगळ्या गोष्टी आणि ज्या समाजाला ज्या गोष्टींची गरज आहे ती कमीत कमी खर्चामध्ये आणि सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन केलं आहे. त्याच्यामुळं हे एक अभियान जे आहे ना, तर हे प्रत्येकानं पुढे न्यायला पाहिजे आणि सर्वांना ऑल the best.